पार्थ पवारांची फाईल महसूल मंत्री असताना माझ्याकडे 2-3 वेळेला आली होती, मात्र योग्य निर्णय देत त्यावेळी फाईल नाकारली, असा गौप्यस्फोट केलाय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी. ते उच्च न्यायालयामध्ये देखील जाऊन आले होते, असं बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय.
कुणी महसूल मंत्री झाला तर काही महाराष्ट्रातले विषय परत परत त्यांच्याकडे येत असतात आणि ते काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागतो, कारण जमिनीच्या संदर्भात असतं. विशेषतः सरकारी जमिनीच्या बाबतीत ती लाटण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करीत असते, त्यामुळे काळजीपूर्वकच निर्णय घ्यावा लागत असतात. आपणच रखवालदार असतो त्या जमिनीचे, म्हणून घ्यावा लागतात ते निर्णय काळजीपूर्वक. तसे मी घेत आलेलो आहे आणि सगळेच निर्णय मी अत्यंत काळजीपूर्वक घेण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. माझे निर्णय सुद्धा उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात कायम झालेले मला दिसलेले आहेत. त्या पद्धतीने ही फाईल सुद्धा माझ्याकडे 2-3 वेळेस आली, हायकोर्टात जाऊन आले, सगळं झालं, परंतु योग्य निर्णय मी त्यावेळेस देत होतो आणि ती नाकारत होतो. त्या महसूल मंत्र्यांनी त्याला सकारात्मक असा निकाल दिलेला नाही असं मला दिसते. नंतर काय झालं हे समजून येत नाही. असं कसं होऊ शकतं की एवढी मोठी जागा, महत्वाची जागा आणि अशी ती दिली जाते? हे अत्यंत आश्चर्यकारक गोष्टी आहेत आणि अत्यंत दुर्दैवी आहे.